SN news बातमीपत्र सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SN news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नरकरांनी देखील कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या घरातूनच सिन्नर नगरपालिकेचा भोंगा 12 वाजता वाजताच 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून या हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. हुतात्मा समितीचे अध्यक्ष अरविंद गुजराती यांच्या या आवाहनाला सिन्नरकरांनी देखील प्रतिसाद दिल्याचे बघायला मिळाले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
1972मध्ये दुष्काळात झालेल्या गोळीबाराबद्दल हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता प्रत्यक्ष आम्ही तिथे न जाता आमच्या घरात त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. कोरोनामुळे प्रत्येकाला तिथे जाणे शक्य नसल्यामुळे आम्ही आमच्या घरामध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.
1972 साली दुष्काळाच्या वेळेस जो मोर्चा निघाला होता त्या वेळेस 5 जण हुतात्मा झाले, त्यांना घरातूनच श्रद्धांजली वाहत आहे.
आज 1972 साली दुष्काळानिमित्त निघालेल्या मोर्चावर झालेल्या गोळीबारात जे लोकांना हुतात्मा आलं त्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोनासारखा महामारी या जगात देशात पसरलेली असताना त्या रोगापासून संरक्षण करण्यासाठी शासनाने विविध नियमांचे पालन करायला लावलेले. त्या पार्श्वभूमीवर आज आमच्या सिन्नरमध्ये 1972 साली जो दुष्काळानिमित्त निघालेला मोर्चा होता त्या मोर्चात गोळीबार झाल्यामुळे ज्या लोकांना हुतात्म्य आलेले होतं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज प्रत्येक नागरिकांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या घरातूनच शासनाचे सर्व नियम पाळत श्रद्धांजली वाहिलेली आहे.